नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निवेदन केलं आहे मुख्यमंत्र्यांनी. जसं की सादर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. मित्रांनो, या मर्यादा ज्या आहेत ते त्या मर्यादात सुधार करण्यात आला आहे आणि सदर मुदत आहे ते दोन महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थ्यांना किंवा मह या जे लाभार्थी म्हणजे महिला आहेत त्यांना अर्ज करता येईल त्याप्रमाणे. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज आलेल्या लाभार्थ्यांना म्हणजेच महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा म्हणजे प्रत्येक महिन्याला दीड हजार म्हणजेच एक हजार पाचशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर पहिल्या महिन्यात तुमचा अर्ज सबमिट झाला नसेल, तुमची कागदपत्रे काय प्रॉब्लेम असेल, दुसऱ्या महिन्यात जर तुम्ही भरला असेल फॉर्म, अर्ज केला असेल तर तुमचे पैसेही पहिल्या महिन्यातले बुडतील असं नाही, तर पहिल्या महिन्यातलेही पैसे दुसऱ्या महिन्यात ज्यावेळेस तुमचा अर्ज सबमिट होईल त्यावेळेस दोन्ही हप्ते तुम्हाला एकदम येतील असंही सांगितलेलं आहे. किंवा तीन महिने किंवा तिन्ही हप्ते लेट झाले असतील, जसं की पहिला, दुसरा आणि तुम्ही तिसऱ्या वेळेस हप्त्याच्या वेळेस जर भरला असेल अर्ज तर तुम्ही पहिला आणि दुसरा प्लस तिसरा हप्ता येणार आहे, तेही एकदम तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आत्ता लाभार्थी जे महिला आहेत अधिवासी प्रमाणपत्र हे उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे जे काही रेशन कार्ड असेल, मतदान ओळखपत्र असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा जन्म दाखला असेल, यापैकीही म्हणजे रेशन कार्ड, मतदान कार्ड आणि शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला यापैकी कोणतेही चार डॉक्युमेंटपैकी कोणतेही एक ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. जर यापैकी कोणतेही एक असेल तुमच्याकडं तरी ते चालेल. तीन म्हणजेच सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. जसं की सांगितलं होतं, पाच एकर शेतीच्या वरती शेती आहे त्या महिलेला या योजनेत वगळण्यात येत आहे. परंतु आता माननीय मुख्यमंत्री यांनी पाच एकर शेतीची अट ही काढून टाकली आहे. जास्त शेती असेल तरीही ते महिला अर्ज करू शकतात. तर सदर योजनेत लाभार्थी म्हणजेच महिलांचा वयोगट, वयोगट म्हणजे महिलांचे वय हे एकवीस ते साठ वर्ष हे पहिल्या पहिल्यांदा हे वयोगट केलं होतं, परंतु याची मुदत वाढवून म्हणजेच जास्त करून एकवीस ते पासष्ट वर्षे, पाच वर्षे वाढवले आहे. वयोगट हे वाढवण्यात आले आहे. जसं की एकवीस ते पासष्ट वर्ष पहिलं होतं ते एकवीस ते साठ वर्ष, तर आता एकवीस ते पासष्ट वर्ष हे वय करण्यात आले आहे. आणि ज्या महिला आहेत परराष्ट्र म्हणजे जे प परराज्य आहेत, ज्या दुसऱ्या राज्यातून त्यांचा महाराष्ट्राच्या बाहेर जन्म झालेला आहे त्या महिलांसाठी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल, जसं की दुसऱ्या राज्यात त्यांचा जन्म झाला आहे परंतु त्या राज्यातून आपल्या महाराष्ट्र राज्यात आल्या आहेत आणि व त्यांचा जन्म म्हणजे विवाह लग्न हा महाराष्ट्रामध्ये त्यांचे लग्न हे त्या पुरुषाबरोबर झाले असेल तर अशा बाबीमध्ये त्यांच्या पतीचे जन्म दाखला, शाळा सवलती प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येईल यापैकी कोणतेही. तर दोन पॉईंट पाच हे जे आहे रुपये, तर उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल, म्हणजेच ज्या कुटुंबाकडे उत्पन्नाचा दाखला नसेल परंतु पिवळे केसरी हे रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला या प्रमाणपत्रातून सूट देण्यात आले आहे. म्हणजेच ज्या कुटुंबांना उत्पन्नाचा दाखला काढण्यात काय प्रॉब्लेम येत असेल किंवा मिळत नसेल तर पिवळं रेशन कार्ड, केसरी रेशन कार्ड हे जर तुमच्याकडे असेल तर ही तुम्ही अर्ज करू शकता. आणि शेवटचं म्हणजे सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र विवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देणार देण्यात येणार आहे. मित्रांनो, पूर्णपणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स आणि अर्ज कसा करायचा, त्याची अट काय आहे हे तुम्हाला समजलं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक जरूर करा आणि ही माहिती जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत, नातेवाईकापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना हे डॉक्युमेंट्स काढण्यासाठी आणि अर्ज भरण्यासाठी माहिती होईल आणि सोपे पण होईल. तर thank.